सोलापूर रेल्वेला प्रवासी सेवेतून फेब्रुवारीत चारशे सत्त्याण्णव कोटींचे उत्पन्न. सोलापूर विभागाला रेल्वेच्या गत वर्षीच्या तुलनेत भरघोस उत्पन्न मिळालंय. गतवर्षीच्या फेब्रुवारी महिन्याच्या तुलनेत या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात रेल्वेच्या उत्पन्नात मोठी वाढ झाली आहे. प्रवासी सेवेतून चारशे सत्त्याण्णव कोटी पंच्याहत्तर लाख रुपये तर मालवाहतुकीतून तब्बल पाचशे तेहतीस कोटी नव्याण्णव लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. त्याचे आकडे रेल्वे प्रशासनाने बुधवारी दुपारी प्रसिद्ध केले. फेब्रुवारी दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये रेल्वे प्रवासी महसूलच्या उत्पन्नाची आकडेवारी ही चारशे तीन कोटी चाळीस लाख इतकी होती. फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये चारशे सत्त्याण्णव कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले. मागील वर्षीच्या तुलनेत सध्याच्या चालू वर्षाचे उत्पन्न हे तेवीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के इतकं आहे. फेब्रुवारी दोन हजार बावीस ते तेवीस मध्ये रेल्वे मालवाहतुकीतून मिळालेले उत्पन्न पाचशे बारा कोटी रुपये इतके होते. फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते चोवीस यातून मिळालेले उत्पन्न पाचशे तेहतीस कोटी नव्याण्णव लाख रुपये एवढं आहे. मागील वर्षीच्या तुलनेत सध्याच्या चालू वर्षाचे उत्पन्न हे चार पूर्णांक तेहतीस टक्के जास्त आहे. इतर महसुलातून मिळालेले उत्पन्नही गतवर्षीच्या तुलनेत अधिक आहे.